2015 मध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा, 2018 मध्ये 12 वर्षांखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा, 2018च्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत 5 सुवर्ण पदकं आणि आता थेट विश्वविजेता. हो, आपण बोलतोय gukesh बद्दल, अर्थात gukesh dommaraju बद्दल. आपल्या या केवळ 18 वर्षाच्या गुकेशने इतिहास रचलाय. त्याने चीनचा खेळाडू आणि गतविजेता ding लिरेनला पराभूत करून सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता बनून अनेकांसमोर आदर्श निर्माण करून ठेवलाय. गुकेशने यावर्षी सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धेत बाजी मारत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. त्यामध्ये कॅन्डिडेट्स, बुद्धिबळ ऑलिम्पियाड आणि जागतिक स्पर्धांचा समावेश आहे. पण कोणत्याही यशस्वी पुरुषामागे स्त्री असतेच, पण त्याही आधी त्याचे वडील असतात. एक वडील आपल्या मुलासाठी काय करू शकतात आणि तो मुलगाही आपला प्रवास किती उज्ज्वल करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. गुकेशचा जन्म 29 मे 2006 मध्ये चेन्नईत झाला. ज्या शाळेत विश्वनाथ आनंद सारखे विद्यार्थी बाहेर पडले त्याच शाळेचा gukesh विद्यार्थी आहे. गुकेशने त्याच्याच शाळेत शिकणाऱ्या आणि ग्रँड मास्टर असलेल्या प्रज्ञानंदला पाहून बुद्धिबळ खेळाला सुरुवात केली होती. अर्थात तेव्हा प्रज्ञानंद अंडर 10 चॅम्पियन होता. प्रज्ञानंद सारखंच आपणही बुद्धिबळ खेळायचं स्वप्न तेव्हाच गुकेशने बघितलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने त्याचं ते स्वप्न पूर्ण झालं. पण हा इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास सोपा नव्हता. लहानपणातच बुद्धिबळाला आपण ध्येय बनवल्यामुळे त्याने चौथीनंतर नियमित शाळेत जाणं बंद करून आपलं सगळं लक्ष बुद्धिबळावर केंद्रित केलं. आता आपला मुलगा शाळेत जाणं बंद करून फक्त बुद्धिबळच खेळत असेल तर कोणत्याही आई वडिलांसाठी ही वेगळी बाब होती. पण या गोष्टीला स्वीकारून आपल्या मुलाच्या मागे उभं राहण्याची जबाबदारी वडील रजनीकांत आणि आई पद्मा यांनी घेतली. फक्त घेतलीच नाही तर त्याला पूर्णत्वाकडे घेऊन देखील गेले. अर्थात गुकेशच्या स्वप्नासाठी त्याच्या आई वडिलांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. गुकेशचे वडील ENT surgeon आहेत, अर्थात कान नाक घसाचे ते डॉक्टर आहेत. पण लहान असलेल्या गुकेशसह आपलं काम बाजूला ठेवून आर्थिक गणिताचा कोणताही विचार न करता ते त्याच्यासोबत प्रत्येक टुर्नामेंटला जायचे. महिन्यातील 15 दिवस gukesh बरोबर प्रवास करून बाकीचे 15 दिवस शस्त्रक्रिया ते करायचे. आता साहजिकच यामुळे त्यांच्या व्यवसायावर त्याचा मोठा परिणाम झाला. अर्थात त्यांचं करिअर संकटात आलं तरीही त्यांनी आपल्या मुलाच्या मागे आपली ताकद कमी पडू दिली नाही. गुकेशच्या आईचं नाव पद्मा आहे. त्या सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ आहेत. हे दोघंही आपल्या मुलासाठी सर्व काही करण्यासाठी तयार होते. याचीच जाणीव ठेवून गुकेशने आलेल्या संधीचं सोनं केलं.
नंतर gukesh थांबला नाही. त्याने 2015 मध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्याने 2018 मध्ये 12 वर्षांखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. 2018च्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत त्याने 5 सुवर्णपदकं जिंकली. अर्थात या अद्वितीय प्रवासानंतर विश्वविजेतेपद जिंकणं गुकेशसाठी महत्त्वाचा क्षण होता. आपल्या लेकाने केलेल्या कामगिरीमुळे साहजिकच त्याच्या वडिलांचे डोळेही भरून आले. एकेकाळी गुकेशच्या वडिलांनी मुलाच्या भविष्यासाठी आपलं करिअर पणाला लावलं होतं. त्याच मुलाने इतिहास रचला. अद्वितीय असं यश संपादन करून इतिहास रचल्याबद्दल गुकेशचं अभिनंदन आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी Maharashtra Bhoomiकडून शुभेच्छा. धन्यवाद.